ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
वीज कंपन्याचे खाजगीकरण विरोधात संयुक्त कृती समितीचा विरोध, वीज कर्मचारी जाणार तीन दिवस संपावर. महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या तिन्ही वीज कंपन्या सुरू असलेले खाजगीकरण, महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रात टोरॅन्टो, अदानी व इतर खाजगी भांडवलदारांना समांतर वीज वितरणाचा परवाना, एकतर्फी पुनर्रचना लागू करणे, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करणे व इतर धोरणात्मक विषयावर कृती समितीने गेल्या पंधरा दिवसापासून क्रमबद्ध आंदोलन सुरू केले. मात्र अद्याप या विषयावर तोडगा निघाला नसल्याने पुनर्रचनेस संयुक्त कृती समितीच्या वतीने सुरुवातीला तीन दिवसाचा संप करणार व तोडगा न निघाल्यास बेमुदत काम बंद आंदोलन पुकारणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार तेवीसपासून ज्वलंत व महत्त्वाच्या विषयाबाबत कृती समिती सातत्याने शासन व प्रशासनासोबत पत्रव्यवहार करत आहेत. दिनांक चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिन्ही वीज कंपन्यांचे व्यवस्थापन व कृती समिती यांची संयुक्त बैठक तिन्ही वीज कं कंपन्यांमध्ये कोणत्याही पद्धतीचे खाजगीकरण करण्यात येणार नाही, उलट या कंपन्याच्या आर्थिक बळकटीकरिता राज्य शासन पन्नास हजार कोटीचे अर्थसहाय्य करणार असल्याची गवाही दिली होती. त्यामुळे कृती समितीने तेव्हा संप स्थगित केला होता. मात्र आश्वासनानंतर भंग करत तिन्ही वीज कंपन्यांच्या प्रशासनाने विविध मार्गाने खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू केल्याने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवार दिनांक नऊ ते शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबरपर्यंत तीन दिवसाचा संप करण्याचा निर्णय कृती समितीने जाहीर केला आहे. विशेष म्हणजे कामगारांच्या कुठल्याही आर्थिक मागण्या या संपात नाहीत. या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे संयुक्त सचिव विलास कोले, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशनचे महा सहसचिव उल्हास कानगुडे, तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय उपसरचिटणीस नितीन चव्हाण, महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे झोन सचिव विजयकुमार राखले, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे मंडल अध्यक्ष एन टी मुजावर, माजी केंद्रीय उपाध्यक्ष पी एल जाधव, महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटकचे लॉरेन्स डोंगरे, सिद्धराम चव्हाण, सबऑर्डिनेट इंजिनियरचे मंडळ सचिव जुबेर शेख, तांत्रिक कामगार युनियनचे झोन अध्यक्ष एल डी चव्हाण, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ झोन उपाध्यक्ष संजय जाधव, वर्कर्स फेडरेशनचे प्रवीण माने पाटील, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी विद्युत वर्कर्स युनियन आदी प्रमुख सात संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव विलास नरसिंह कोले, राज्य संयुक्त सचिव, Maharashtra state electricity workers federation आणि एक सदस्य, कृती समिती वीज उद्योग महाराष्ट्र. महाराष्ट्रामधली वीज उद्योग कंपनी ही आशिया खंडात एक नंबरला आहे आणि हा वीज उद्योग जनतेचा मालकीचा आहे. परंतु सध्याचं विद्यमान राज्य सरकार आणि केंद्रातलं सरकार खाजगीकरणातल्या प्रत्येक सरकारच्या खात्यांना धनदांडग्यांना देऊ कर देऊ करत या लागलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये आज महावित महावितरण कंपनीमध्ये असणारे आमचे तीनशे एकोणतीस जे सबस्टेशन्स आहेत ते कंत्राटीकरण करून खाजगीकरणात घालायला आमचा विरोध आहे. आमच्याकडे आता एक ऑक्टोबरपासून प्रशासनानं जे रिस्ट्रक्चरिंग आमच्या वीज उद्योगामध्ये आम्हाला दिलेलं आहे महावितरण कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांसाठी, ते आम्हाला नको आहे आणि ते आम्हाला मारक आहे, त्यामुळे याला आमचा विरोध आहे. त्याचबरोबर महापारेषणमध्ये जे दोनशे कोटीच्या वरचे प्रकल्प आहेत या प्रकल्पाला सुद्धा खाजगीकरणात देण्यास आमचा विरोध आहे. तसेच महापारेषण कंपनी शेअरसाठी लिस्टिंग करण्याला सुद्धा आमचा विरोध आहे. त्याचबरोबर महानिर्मिती केंद्रामधले जे चौदा जलविद्युत प्रकल्प आहेत या सुद्धा प्रकल्पांना खाजगीकरणात देण्यात आमचा विरोध आहे. याच पद्धतीनं महाराष्ट्रात महाराष्ट्र सरकारनं लागू केलेली पेन्शन योजना अजूनही आम्हा कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांना मिळत नाही, म्हणून ही पेन्शन मिळावी म्हणून सुद्धा आमचा हा संप येत्या नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवसात महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि या संपाला आता जनतेत आम्ही उतरून जनतेलाही या बाबतीत आम्ही अवगत करणार आहोत, कारण जनतेच्या मालकीचा वीज उद्योग आहे. जरी कंपनी महावितरण, महापारेषण, महानिर्मिती असलेली असली तरी हा वीज उद्योग जनतेचा मालकीचाच राहावा, तरच याच्यामध्ये जनतेचंही भलं आहे, कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांचंही भलं आहे. नाहीतरी आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रात जे शहाऐंशी हजार आम्ही कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते आहोत, आमच्या जोडीला त्रेचाळीस हजार जवळपास कंत्राटी बांधव आजच्या घडीला काम करतोय. कंत्राटी बांधव जवळपास दहा दहा पंधरा वर्षापासून काम करतोय, परंतु आज आमचंच भवितव्य कायम कर्मचाऱ्यांचं या रिस्ट्रक्चरिंगच्या ह्याच्यामध्ये अंधारात आहे. मग ह्या का कंत्राटी कर्मचाऱ्यांचं काय होणार? आज या बाबतीमधलं उत्तर प्रशासनात ना रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीतलं आहे किंवा कंत्राटीच्या बाबतीतलं आहे, तर याला पुरजोर विरोध म्हणून आज महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनच्या माध्यमातून तसेच कृती समिती म्हणून या कृती समितीमध्ये सह सहभागी असणाऱ्या संघटना एस सी ए असतील, वीज कामगार महासंघ असतील, इंटक असेल, या ठिकाणी स्वाभिमानी लहाने साहेबांचे असेल, अशा पद्धतीनं आम्ही या रिस्ट्रक्चरिंगला आणि या वीज उद्योगात खाजगीकरणाच्या घाटाला विरोध करतोय. धन्यवाद.